काँग्रेसवाले ब्रिटिशांची औलाद आहेत तर राष्ट्रवादी काँग्रेस हे काँग्रेसचं पिल्लू अशी घणाघाती टीका पंकजा मुंडे यांनी केली आहे. नांदेडचे भाजपचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारासाठी पंकजा मुंडे या मुखेड येथे आल्या होत्या. मुखेड येथील जाहीर सभेत पंकजा मुंडे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर जोरदार हल्लाबोल केला. काँग्रेसवाले म्हणजे ब्रिटिशांची औलाद आहे, ज्यांनी ब्रिटिशांप्रमाणे देशात डिव्हाइड अँड रूल पॉलिसी राबवली अशी टीका पंकजा यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेस हे याच काँग्रेसचं पिल्लू असं म्हणत त्यांनी राष्ट्रवादीवर निशाणा साधला.
त्यांना पर्यायच नव्हता. काँग्रेस म्हणजे काँग्रेसच आणि आमचंच राज्य जन्मावर राहणार आहे अशा प्रकारे त्यांनी राज्य करायला सुरुवात केली. भारतीय जनता पार्टी जेव्हा एक सक्षम पर्याय म्हणून उभी राहिली, यांनी ब्रिटिशांचा डिवाइड अँड रूल हा नियम लावला. डिवाइड अँड रूल काय करायचं? देशामधल्या सगळ्या लोकांना धर्माच्या बाबतीत त्यांना उभं त्यांचे चिरायचं. अरे भारतीय जनता पार्टी हा पक्ष अल्पसंख्याकांच्या विरोधात आहे असा प्रचार करून यांनी देशामध्ये उभी फळी करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांचेच बगलबच्चे असलेले राष्ट्रवादी त्यांचंच पिल्लू आहे. त्या राष्ट्रवादीने या देशाला जातीवर आता वा त्यांचे तुकडे पाडण्याचा प्रयत्न केला. जाती आणि धर्माच्या वर आमच्यावर आरोप करणाऱ्यांना तुम्ही जाती आणि धर्माचं राजकारण केलेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.